आ हो. राजू दादा आहे. नमस्कार राजू दादा, झालं का चहा पाणी? भांडीच लावता होती, मॅसेज नव्हते म्हणून. लाईक डन, thank you, धन्यवाद. सर्वांना नमस्कार. लाईव्हला आता आलीच नाही, येतील. झालं का चहा पाणी राजू दादा? सर्वांना गुड इव्हनिंग सर्वांना. हो का, कोणाच्या लग्नाला गेला होता? भरपूर जण लाईव्हला आहेत, तर मेसेज करा, मेसेज करा सर्वांनी. लाईक डन दोन आल्यात, धन्यवाद. तर लाईव्हला आल्यानंतर लाईक डन करत जावा. मित्राचा, ओके ओके. हां हां हां. व्हिडिओ वगैरे काय केलीत की नाही? रमाकांत दादा हाय, गुड इव्हनिंग. चहा पाणी झालं की नाही? तर भरपूर जण मॅसेजला आहेत, मेसेज वगैरे करा सर्वांनी. The unique information का इन्फॉ, हॅलो हाय राजू दादा. हो ताई, ओके ओके. चालू आहे आमचं पण, आत्ताच चहा वगैरे झालं, तुला आता घ्यावं थोडी दहा मिनटं तरी लाईव्ह. परत आपली संध्याकाळी असणार आहे. हा हा, रमाकांत दादा तुम्ही बोला होतात की चहा घेत नाही, गरमी भरपूर आहे.
हो, दुपारी दुपारी नव्हती आली. तुम्ही आला होतात ना आर्यन दादा सकाळी, तेव्हाच दुपारीच किती घेतली लाईव्ह आणि त्याच्यानंतर मग व्हिडिओ अपलोड केल्या, शॉर्ट व्हिडिओ. आणि आता आता लाईव्ह आली परत. आपली एक लाईव्ह येईल, संध्याकाळी येईल. चिराग दादा हाय. ओके ओके राजू दादा, चहा पिलेत काय? राज वरखेड हाय. कुठून बोलतात? जे नवीन आहेत त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आपल्या चॅनल. आपल्या चॅनलचं नाव आहे Shwetajeet M H ten. आणि जास्त उशीर नसणार आहे आपली लाईव्ह, जास्तीत जास्त दहा पंधरा मिनिट. तर मेसेज वगैरे जी कोणी आहेत लाईव्हला नक्की करा, कारण का मग मी जेव्हा बाय बोलते त्यावेळेस पटापट येतात मेसेज. राजू प्रमोद दादा हाय. राजू दादा, रुद्र कुठे आहे? रुद्र आहे बाहेर, काकीकडे गेलाय. बाबूराव मोरबले हाय दादा. सुनील दादा हाय. The information, तुम्ही कुठले आहात? सांगलीवरून, इस्लामपूर. राजदादा hi. M H thirty five, okay okay. आम्ही एम एच टेन आहेत. आमच्या चॅनलचंच नाव आहे Shwetajeet M H ten. लई दिवस झाले मा काय मामाच बोलला नाही. हो, रुद्र आता बाहेर गेलाय, म्हणजे काकीकडे गेलाय, आत्ताच गेलाय जस्ट तो गेला आणि त्याच्यानंतर मी लाईव्ह घेतली. लखन दादा हाय. कैलास दादा, जितूर परभणी. ओके ओके, परभणीचे भरपूर आहेत सबस्क्रायबर. झालं का सर्वांचं चहा वगैरे? संदीप दादा हाय, नमस्कार. सुषमाताई हाय. कुठून बोलता सुषमाताई? The unique दादा, तुमचं नाव काय? आम्ही M H nineteen. Okay okay, Jalgaon. हां हां. महेश्वर दादा हाय. संदेश दादा हाय. नितीन दादा हाय. समीर दादा हाय. सर्वांना good good evening. Sunshine hi. Bhushan दादा नमस्ते नमस्ते, गुड इव्हनिंग. आता होईल गुड इव्हनिंग. राजू दादा, आजचे सर्व व्हिडिओ सर्व छान छान व्हिडिओ बनवता, लाईक केलं ताई, धन्यवाद. कमेंट असतात तुमच्या पहिले राजू दादा, आणि असाच सपोर्ट कायम ठेवा सर्वांनी. आकाश दादा हाय ताई. हाय आकाश दादा, कुठून बोलता? झालं का चहा पाणी? नितीन दादा नाशिक. Okay okay.
रमाकांत दादा चला ताई बाय. ओके, धन्यवाद रमाकांत दादा लाईव्हला आल्याबद्दल. सुषमाताई पुणे, ओके, पुण्यामध्ये राहता का? आणि ज्यांचे कोणाचे चॅनल असतील त्यांनी नक्की कमेंट करा जाता जाता. सुनील दादा हाय, कुठून बोलता? जितेंद्र दादा हाय सिस्टर, हाय जितेंद्र दादा, कुठून बोलता नक्की सांगा. सर्वांना विचारत असते कारण का आता आल्यानंतर परत येत नसतात, त्यामुळे विचारत असते की आपले व्हिडिओ कुठून बघतात लाईव्ह वगैरे. लखन दादा हाय ताई, झालं का चहा पाणी लखन दादा? रमाकांत दादा मी पण केले सबस्क्राईब, धन्यवाद. सपोर्ट पण कायम राहू द्या तुमचा. आकाश दादा पुणे, ओके पुणे, पुण्यातले भरपूर आहेत सबस्क्रायबर. आकाश दादा पी सी एम सी म्हणजे काय समजलं नाही मला. संदीप दादा चहा, हां हां प्या प्या, आम्ही आमचं झालंय आता. राजू दादा आई लाईव्ह पाहते हसून, हो का? हसता येते, हस हसा हसा. झालं का चहा पाणी? विजय दादा हाय, सोनू दादा हाय, प्रमोद दादा हाय, राजू दादा छान बोलतात आई. हो, सर्वांशी छानच बोललं पाहिजे. आपल्याला समोरून जर छान मेसेज आले तर आपण रिप्लाय पण छानच भेटणार आहे. समीक्षा ताई दुपारी पण आला होतात ऑल फॅमिली दुबई होम लाईव्हला. तुमचं चॅनल असेल तर नक्की कमेंट करा. झालं का चहा पाणी? आकाश दादा पिंपरी चिंचवड, हां हां ऐकून आहे. सुयश दादा हाय ताई, हाय सुयश दादा, कुठून बोलता? संजय दादा हाय, हॅलो, कुठून बोलता नक्की सांगा. झालं का सर्वांचं चहा पाणी? धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. सपोर्ट कायम असाच राहू द्या सर्वांचा. काय नाना मिठाने, हो आमचं झालं चहा दादा, तुमचं झालं का? कैलास दादा हाय ताई, तुम्ही इस्लामपूर सांगली आहे? हो. तुम्ही कुठून बोलता? सुहास दादा ताई असे लाईव्ह आल्याने तुम्हाला काय मिळते? यूट्यूबकडून पेमेंट येते का? मला काहीच माहीत नाही म्हणून असंच विचारतोय. तर हो, आमचे चॅनल असतं मॉनिटाईज होण्यासाठी म्हणजे बरं पडतं लाईव्हला, त्यामुळे आम्ही लाईव्ह घेत असतो. आणि सर्वात प्रथम म्हणजे आपण ज्या वेळेस आपल्याला सबस्क्राईब करणारी फॅमिली असते आणि त्यांना ती कशी मेसेज करतात कमेंटला की हाय ताई कुठून बोलता, मग ते मेसेज कसे आपण रिप्लाय जास्त देऊ शकत नाही. मग हे लाईव्हला आल्यानंतर कसं बिंदास आपल्याला हां तुमचे मेसेज काय आले तुम्ही विचारला तर व्यवस्थित बोलता येते सर्वांसोबत, म्हणून लाईव्ह जरा मला बरी पडते, त्यामुळे लाईव्ह मी घेत असते. समीक्षाताई Shwetajeet M S ten new video छान, ओके धन्यवाद समीक्षाताई. सपोर्ट सर्वांनी करा, लाईक लाईक करा लाईक.
फक्त चा हे चॅनलला टच करा, मग तुम्हाला ऑप्शन येते लाईकचं, तर नक्की लाईक करा सर्वांनी. शांतीलाल दादा लाईक थ्री लाईक, ओके धन्यवाद. झालं का चहा पाणी? रॉयल डालिंब शेतकरी दादासाहेब यादव नमस्कार. नमस्कार दादा. रमाकांत दादा नक्कीच सपोर्ट राहील. मी मुंबई ठाणेकर. ओके ओके ठाणेकर, मी पण तिकडलीच आहे. सुयश दादा महाडवरून. हां हां महाड म्हणजे मी पण, माझं माहेर पण मुरुड जंजिरा आहे, माहीत असेल. शांतीलाल दादा जय शिवराय, जय भीमताई, जय शिवराय, जय भीम दादा. धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. नंदाराम दादा हाय, गुड इव्हनिंग. झालं का चहा पाणी? सचिन दादा सांगली थ्री टू शिराला, बत्तीस शिराला. हां हां आहे ओळखीचं, म्हणजे ते जातात, त्यांचं काम असतं तिकडं बत्तीस शिराला, कोल्हापूर साईड ना. आम्ही सांगलीकर. भूषण दादा तुम्ही कुठून? सांगलीकर आम्ही. नंदाराम दादा तुमचं गाव कोणतं? सांगलीकर, सांगली इस्लामपूर. राजू दादा श्री स्वामी समर्थ. सर्वांना श्री स्वामी समर्थ. राजू दादा मी इस्लामपूरकर. हो राजू दादा आमचे इस्लामपूरचे आहेत. मीनाक्षीताई श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. दिनेश दादा मी जळगावचा. ओके ओके जळगाव ऐकूनच आहे गावं. मीनाक्षीताई राजू दादा नमस्कार. राजू दादा मीनाक्षीताई नमस्कार. मयुरी मयुरी ताई हाय. आणि ज्यांच्या कोणाचे चॅनल असतील तर नक्की कमेंट करा, कारण का लक्षात राहत नाही. मग कमेंट आल्यानंतर येतं लक्षात की हा लाईव्हला आली होती ताई दादा, मग लगेच चॅनलला जाऊन सबस्क्राईब किंवा व्हिडिओ वगैरे बघता येतात. श्रवण दादा महाडवरून. ओके ओके आहे, मा माहीत आहे महाड, कारण का महाडवरूनच मी माहेरला जाते पुढे. भूषण दादा मी धुळ्यातला. ओके ओके धुळे. धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल सर्व. जाणार आहे बॅक आता, कारण का तेवढंच आपली घ्यायची लाईव्ह. रुद्र दा रुद्र शिंदे हाय दीदी. हाय रुद्र दादा, माझ्या पण मुलाचं नाव रुद्रच आहे. आशिष दादा कृपा स्वामींची हो, पहिलेपासूनच सर्वात अगोदर बोलतात ना, स्वामींचा हात आहे आपल्या मागे. रमाकांत दादा सॉरी ताई जरा कामात आहे, भेटू पुन्हा. हा या नक्की, साडेआठची लाईव्ह असते दादा आपली, नक्की या. राजू दादा छान लाईव्ह. हो छान लाईव्ह, सुंदर लाईव्ह. रुद्र दादा मी सातारावरून आहे. ओके ओके सातारा. हां म्हणजे मी घरी जाताना सातारा महाड ते लागतातच. श्रवण दादा पोलादपूर, पोलादपूर हां पोलादपूर तिकडंच आलं ना पोलादपूर, महाड साईडलाच आलं ना. राजू दादा छान विचार, छान बोलता. धन्यवाद राजू दादा, असा सपोर्ट कायम राहू द्या. आणि घ्या सर्वांनी काळजी, भरपूर उकाडा म्हणजे गरमी आहे, ऊन भरपूर असल्यामुळे हे आलंय, तर घ्या सर्वांनी काळजी. नाना सौरभ मोटांगे वडगाव अमरावती. जय मल्हार, जय श्रीराम.
ओके ओके नाना दादा, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल आणि सपोर्ट करा. जाता जाता नक्की व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. श्रवण दादा, यस. हां, माझी मैत्रीण होती हो, म्हणून बोलले मी. पोलादपूरची माझी मैत्रीण होती पूजा म्हणून. रुद्र दादा माझा, भूषण दादा, तुमचे मिस्टर काय करतात? शेती करतात. रमाकांत दादा, श्री स्वामी समर्थ ताई. श्री स्वामी समर्थ सर्वांना, तुम्हाला पण श्री स्वामी समर्थ. ओके ओके श्रवण दादा महाड. चला तर घ्या सर्वांनी काळजी. आहे आता बाकीचं पण आवरायचे आहेत कामं. आणि धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल आणि असाच सपोर्ट कायम राहू द्या. आणि जाता जाता नक्की व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व्हिडिओ आवडला तर. आणि या सर्वांनी लाईव्हला, बरं वाटतं सर्वांसोबत बोलून. तर आपली असते साडेआठच्या दरम्यान पण लाईव्ह, तर नक्की या. मुरुड जंजिरा, मुरुड जंजिरा. चला तर माहीत असेल मुरुड जंजिरा किल्ला माहिती असेल, अजिंक्य किल्ला आहे सर्वांना. तर घ्या सर्वांनी काळजी. मस्त वाटलं सर्वांसोबत बोलून आणि धन्यवाद परत एकदा लाईव्हला आल्याबद्दल. आता शेवटचं मेसेज राजू दादांचं वाचते. आषाढी एकादशी विठ्ठल मंदिराचे हालतो काय श्वेता त्यांच्या चॅनलवर कळस. हां, आषाढी एकादशीला विठ्ठल मंदिराचा हलतो कळस, श्वेता त्यांच्या चॅनलवर येत नाही आळस. ओके ओके ठीक आहे. रुद्रदादा बाय दीदी. ओके राजूदादा, समजलं मला ती. कालंदर दादा, सांगली आमची चांगली हो, सर्वात बेस्ट. रुद्रदादा टेक केअर. भूषण दादा, तुम्हाला स्वयंपाक करायचा ना? हो, स्वयंपाक नाही, मी शेतकरी आहे, त्यामुळे शेण पाणी धारा वगैरे करायचे असतात. तर घ्या सर्वांनी काळजी. बरं वाटलं सर्वांसोबत बोलून. रणजित दादा हाय, राजू दादा बाय. चला सर्वांना बाय. झालं का सर्वांचं चहा पाणी? आणि धन्यवाद परत एकदा. आणि या नक्की, आपली साडेआठची लाईव्ह असते. जे लेट आले त्यांनी नक्की या, साडेआठची लाईव्ह आपली असणार आहे परत, कारण का आता बाकीचं पण आवरायचं आहे. चला बाय, घ्या काळजी सर्वांनी.